नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत टोयोटोवाल्यांची फॉर्च्युनर गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये, 2012चं मॉडेल आहे. फोर्थ ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 12 लाख रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9604000322 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. टोयोटोवाल्यांची फॉर्च्युनर गाडी 2012 मॉडेल आहे, फोर्थ ओनरमध्ये आहे. 12 लाख गाडीची प्राईस कोट केलेली आहे. नेक्स्ट गाडी आहे भक्ती एजन्सी यांच्याकडून डस्टर गाडी आहे. RXI 85 model आहे याचं, 2013चं मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 99,000 किलोमीटर झालेले आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 75%मध्ये आहे. गाडीला AC आहे. चारही पॉवर विंडो आहेत. गाडीच्या सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. सेंट्रल लॉक गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केले 4,35,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी यांच्याकडून आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे कोल्हापूर येथे. मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. बऱ्याच गाड्याचा रिव्ह्यू आपण पुढे दिलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. अशा पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. OMNI गाडी आहे. OMNI पेट्रोल LPG आहे. RC no LPG RC register आहे. गाडी मॉडेल 2003चा आहे. पेपर गाडीची 2028पर्यंत क्लिअर आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर ऑल गाडीची गुड कंडिशनमध्ये आहेत. इंजिन मेकॅनिकल गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केले 95,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. स्लाइडली निगोशिएबल केले जाईल. याच्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888679283 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर खाली दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मारुती सुझुकीवाल्यांची ओमनी सेकंड गाडी आपण घेऊन आलेलो आहोत. 2010चं मॉडेल आहे. आठव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल आणि LPGवरती गाडी आहे. इन RCला याची नोंद आहे LPGची. ऑल टायर्स गाडीला न्यू आहेत. ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केले 1,60,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. नक्कीच कॉन्टॅक्ट नंबर आहे 7709136878 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईकसुद्धा आपल्या जाता जाता तुम्हाला करायला लागणार आहे. नक्कीच मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे. 800 LXIमध्ये मॉडेल 2018च आहे.
फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला गुड कंडिशनमध्ये आहेत. गाडीला दोन पॉवर विंडो आहेत, दोन सेकंड कीसुद्धा गाडीचे अवेलेबल आहे. याचा फ्युएल असणार आहे पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 3,20,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 98509253530 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण रोज डेली सकाळी 8 वाजता व्हिडिओ अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नेहमी आपण पोहोचवत असतो. टाटावाल्यांची व्हिस्टा क्वाड्राजेट VXIमध्ये आहे. मॉडेल 2014चा आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेला आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, AC आहे, ABS brake system गाडीला आहे, स्टेअरिंग माउंटिंग आहे, सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. सोबतच मित्रांनो, तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले, तर नक्कीच तुम्ही सुद्धा जॉईन व्हा. तुमच्या फायद्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तवेरा गाडी घेऊन आलो LSमध्ये. मॉडेल 2010चा आहे, ऑक्टोबर महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीला म्युझिक सिस्टम आहे, फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केली 2,75,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेलं आहे. लोकेशन आपलं सेमच असणार आहे, स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केलं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, त्याच्यासोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये बऱ्याच गाड्यांचे व्हिडिओ शूट लाईव्हमध्ये केलेले आहेत आणि अशा पद्धतीसुद्धा व्हिडिओ आहेत. त्याच्यामध्ये टाटा सुमो, बॉलेरो आणि कारलाईनचे व्हिडिओ सेपरेट सेपरेट असे व्हिडिओ आहेत. तीन आपल्याला ग्रुप असतील तर त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ती मिळून जाईल, गाईडलाईनसुद्धा मिळून जातील त्याच्यामध्ये, तर नक्की तुम्ही व्हिजिट करू शकताय. मारुती सुझुकीवाल्यांची 800 गाडी आहे. मॉडेल 2000चं आहे, ओनर सेकंडमध्ये आहे. गाडीचे पेपर 25पर्यंत क्लिअर आहेत. प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. ओरिजिनल सील टू सीलला गाडी आहे. व्हेरी गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. गाडीची प्राईस कोट केली आहे 45,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7709136878 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर नक्कीच आपल्या ह्या गाड्या नसून कस्टमरच्या गाड्या जो नंबर दिला असतो त्यांची गाडी असतो, त्यांच्याशी संपर्क केला तर तुम्हाला तुमचा व्यवहार होऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून येण्याका अशा पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.